सांगली श्री स्वामी समर्थ महाराज प्रकट दिन सोहळा मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला. मोठ्या प्रमाणात सर्वत्र उत्सव साजरा करण्यात आला. सांगलीत कृष्णा नदीकाठी माई घाटावरील स्वामी समर्थ मंदिरात प्रकट दिनानिमित्त नित्यपूजा, अभिषेक, महाआरती, हभप रोहित दांडेकर यांचे काल्याचे कीर्तन आणि महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. सायंकाळी गोविंद महाराज गायकवाड यांचे भारूड कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या भारुडाचे आनंद भाविकांनी घेतला.
श्री अक्कलकोट स्वामी समर्थ प्रतिष्ठान, मैघाट मठ, सांगली. कैलासवासी गश्री छत्री गुरुजीची प्रेरणा आणि वैकुंठवासी चंद्रशेखर रामराय केळकरांना यांचा असणारा कृपा गुरुकृपा आशीर्वाद. आज श्री अक्कलकोट स्वामी समर्थ प्रकट दिन उत्सव सोहळा आपल्या मंदिरात साजरा होतोय. सकाळच्या सत्रामध्ये ह ब प श्रीयुत रोहित दांडेकर यांच्या प्रकट कालाच्या कीर्तनाने प्रगट दिन साजरा आपल्या मंदिरात केलेला आहे. त्यानंतर आरती आणि महाप्रसादात चालू आहे. ह्या महाप्रसादाचा लाभ सांगली शहर, सांगली परिसरातल्या आसपासच्या सर्व असंख्य भक्तगणांनी घेतलेला आहे व ते चालूही आहे. संध्याकाळच्या सत्रामध्ये महाराष्ट्रातील प्रसिद्ध भारुडकार गोविंद महाराज गायकवाड यांचं भारूड कीर्तन विनोदातून कीर् विनोदातून समाज प्रबोधन हा कार्यक्रम संध्याकाळच्या सायंकाळच्या सत्रामध्ये साडेसहा ते साडेआठ या ठिकाणी ठेवलेला आहे. ह्याही कार्यक्रमाचा सर्व भक्तांनी लाभ घ्यावा आणि अशीच सर्वांचं सहकार्य प्रत्येक वेळेला वेळोवेळी असंच असू दे.
जय जय स्वामी समर्थ.